जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात आहे. शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळणार नाही. चला तर जाणून घेऊया काय आहे बातमी. मुख्यमंत्री पदावर दावा करणाऱ्या एकनाथ शिंदे यांना भाजपने दोन मोठ्या ऑफर दिल्या आहेत. राज्याचं उपमुख्यमंत्री पदाची किंवा मग केंद्रात मंत्रिपदाची ऑफर दिल्याचीही माहिती समोर आली. मात्र त्या ऑफरवर एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर दावा केला आहे. काल 2-3 कार्यक्रमांना एकनाथ शिंदे हजर होते, पण त्यांनी नेहमीप्रमाणे माध्यमांना प्रतिक्रिया दिली नाही. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाने देखील devendra fadnavis यांच्या नावाला पसंती दिली. एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांची मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. भाजपने 132 जागा जिंकल्यामुळे भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करत आहे. devendra fadnavis हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भाजपच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. दिल्लीतून देखील devendra fadnavis यांच्या नावाला पसंती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता मुख्यमंत्री हवा आहे? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.